श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, मी तुम्हाला अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. जर तुम्हाला देवाकडून चमत्कारिक चिन्ह अनुभवायची असतील तर निष्कर्षापर्यंत हा व्हिडिओ पहा. देव तुमच्याशी एकनिष्ठ राहील, कारण तुम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामींवर विश्वास ठेवा आणि ते आपल्या जीवनात त्यांची वचने पूर्ण करतील. या महिन्यात तुम्ही चमत्कारी घटकांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक विकास तसेच अनुकूलता आणि चांगली बातमी मिळेल. तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी द्वार होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाहीत, तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्यांच्या लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्तीची खात्री देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि सुरक्षितता मिळावी. माझ्या मुला, या जगात कोणीही तुझी साथ दिली किंवा नाही दिली तरी घाबरू नकोस. तुला मी सदैव पाठिंबा देईल आणि हा माझा आशीर्वाद आहे. जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुझा या जगात कोणीही काहीही करू शकत नाही. माझ्या मुला, तुझ्याबरोबर कोणी नसल्यास देवाची साथ तुला असेल. तू काहीही करू शकत नाहीस. जगात माझ्यावर सर्वात जास्त विश्वास ठेव. विश्वास असल्यास होय, स्वामी आईवर विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. तुम्ही आज खूप मोठ्या संकटात आहात, पण मी तुम्हाला लवकरच त्या संकटातून बाहेर काढणार आहे. देवावर विश्वास ठेवणे आणि त्यांच्यावर श्रद्धा असणे हे खरोखर महत्त्वाचे आहे. देव आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो, पण हे बदल आपल्याला परिश्रय, संयम आणि योग्य विचारांनी साध्य करावे लागतात. केवळ चमत्कार घडण्याची वाट पाहण्यापेक्षा आपल्या कृतीमध्ये श्रद्धा आणि सातत्य ठेवणे महत्त्वाचे आहे. आर्थिक प्रलोभने आणि श्रद्धेचा उपयोग करा. देव म्हणतात, इंटरनेटवर अशा प्रकारचे संदेश अनेकदा आले लक्ष वेधून घेण्यासाठी तयार केले जातात.
लॉटरी जिंकाल किंवा प्रचंड पैसा मिळेल अशा गोष्टी सांगून भक्तांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. यासाठी सावध राहणे गरजेचे आहे. देवावर श्रद्धा ठेवली तरी मेहनत आणि जबाबदारी आपल्या हातात असते. स्वतःवर विश्वास ठेवा. देव आपल्याला मदत करतो, पण त्यासाठी स्वतःच्या प्रयत्नांना प्राधान्य देणे महत्त्वाचे आहे. देव म्हणतात की आपल्याला फक्त योग्य मार्ग दाखवतो, पण त्या मार्गावर चालायचे काम आपले आहे. खोली प्रलोभने टाळा. जर एखादा व्हिडिओ किंवा संदेश तुम्हाला काहीतरी मोठे मिळेल असे सांगतो, तर अशा गोष्टींवर विचारपूर्वक विश्वास ठेवा. चमत्कार हा केवळ कृती, विचार आणि विश्वासाने होतो. केवळ एखाद्या गोष्टीला लाईक केल्याने किंवा मेसेज फॉरवर्ड केल्याने होत नाही. आध्यात्मिक आणि सत्यांचा स्वीकार करा. देव म्हणतात, देवावर विश्वास ठेवा, पण प्रामाणिक मार्गाने सत्कर्म करा. सकारात्मक विचार ठेवा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. आपला जीवन प्रवास हेच देवाने दिलेले वरदान आहे. आपले कर्तव्य, भाव, श्रद्धा आणि परिश्रम यातून आपल्याला यश आणि समाधान मिळते. म्हणून खऱ्या भक्तीने देवाची उपासना करा आणि तुमच्या जीवनात परिवर्तन घडवा. देव म्हणतात, आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी मी येथे आलो आहे, म्हणून तू निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी आपल्या जवळच आहे. स्वामी भक्तांना कधीही वाऱ्यावर सोडत नाहीत. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तांच्या सोबतच असतात. मनुष्य स्वभाव ओळखून त्यांनी सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपला पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थ महाराजांचे बोल आहेत. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून निर्धास्त राहा.
हम गया नहीं, जिंदा है. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उपदेशाचा अर्थ अनेक भक्तांना संदेश देतो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे वचन भक्तांना नेहमीच आश्वस्त करणारे आणि मार्गदर्शन करणारे राहिले आहे. त्यांचे वचन हे भक्तांमध्ये आत्मविश्वास जागृत करतात आणि जीवनावरील संकटांवर मात करण्याची प्रेरणा देतात. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे वचन भक्तांच्या मनातील सर्व शंका आणि भीती दूर करते. जीवनात कोणत्याही संकटाला सामोरे जाताना स्वामींचे संरक्षण आणि पाठबळ नेहमीच सोबत असते, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, संकटातून मार्ग काढण्यासाठी श्रद्धा आणि नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. स्वामी सांगतात की संकटे कितीही मोठी असली तरी भक्तांचे त्यांचा नामस्मरण करणे हेच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. श्रद्धा ठेवून आणि नामस्मरण करत राहिल्यास संकटे दूर होतात. स्वामी सर्वत्र आहेत. ते सांगतात की मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. याचा अर्थ असा आहे की स्वामी केवळ मंदिरात नाहीत, तर ते आपल्या मनात, आत्म्यात आणि आपल्या कृत्यांत आहेत. त्यामुळे जीवनात कधीही एकटे वाटू देऊ नका. मोक्षाचा मार्ग मिळवा. स्वामींनी सांगितले आहे की नामस्मरण, सत्कर्म आणि समर्पण यांच्या माध्यमातून मोक्ष मिळू शकतो. त्यांनी आपल्या भक्तांना जीवनाचा खरा उद्देश साध्य करण्यासाठी साधना आणि भक्तीचे महत्त्व पटवून दिले आहे. त्यांनी सांगितले आहे की काळ किंवा कोणत्याही संकटावरही विजय मिळवण्यासाठी त्यांनी भक्तांना आश्वासन दिले आहे की ते नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे आहेत. स्वामी म्हणतात, रोज त्यांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपला तर मनाला शांती मिळते आणि अडथळे दूर होतात. देवावर विश्वास ठेवा. देव म्हणतात की त्यांनी भक्तांना कधीच वाऱ्यावर सोडले नाही. त्यामुळे संकट असो वा सुखाचे क्षण, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. सत्कर्म करा. स्वामींच्या शिकवणीनंतर दुसऱ्यांना मदत करणे, चांगले कर्म करणे आणि मनशांती राखणे हे मोक्ष मिळवण्याचे साधन आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य केवळ शब्द नाही, तर भक्तांसाठी एक अमूल्य आशीर्वाद आहे. ते आपल्याला सांगतात की जीवनात अडथळे येणारच आहेत, पण त्या अडथळ्यांना न घाबरता स्वामींच्या नावाने पुढे जाणे हेच यशाचे गमक आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचा स्वामी आईवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईवर विश्वास आहे, स्वामी आई मला सदैव मदत कर अशी कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.